नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे.
पौष्टिक आहे.
मुगाचे सेवन केल्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते. शिवाय मुगामध्ये असलेले पोषक घटक आरोग्यासाठी अतिशय गुणकारी आहेत, त्यामुळे मुगाचे सेवन हिवाळ्यामध्ये अनेकांना सतत सर्दी किंवा खोकला होतच असतो.
करावे.
अशा वेळी खूप खाल्ल्यास घशाच्या वेदनापासून आराम मिळतो. त्यामुळे आज मी तुम्हाला हिरव्या मुगाचा वापर करून सूप कसे बनवावे याची सोपी रेसिपी सांगणार आहेत. साहित्य: हिरवे मूग, आलं, लसूण, जिरे, मीठ, कोथिंबीर आणि तुपाची फोडणी, टोमॅटो, एक कांदा आपण हे साहित्य घेतलेलं आहे. आता कुकरमध्ये एक चमचाभर तेल घालायचं आहे. महत्त्वाची टीप म्हणजे सूप करताना तेलाचा वापर कमी करायचा, म्हणजे सुपावरती तेलाचा किंवा तुपाचा तरंग तवंग येत नाही. इथे मी एक चमचा जिरे घातलेले आहेत फोडणीसाठी. तुम्ही जिरे पावडर सुद्धा वापरू शकता सूपमध्ये. आता हे जिरे चांगले तडतडू द्यायचे आहे. त्यानंतर कांदा घालायचा आहे. कांदा चांगला गुलाबी रंग होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. एक दोन तीन मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग आता बदललेला आहे. अजून तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता त्यानंतर टोमॅटो घालून घेत आहे. टोमॅटो पण चांगले परतून घ्यायचे आहेत, शिजवून घ्यायचे आहेत मऊसूत. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. दोन तीन मिनिटं तरी हे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपण यानंतर आपण व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. टोमॅटो आता परतत आलेला आहे, कलर पण बदललेला आहे. महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मुगामध्ये प्रथिने, फायबर, व्हिटॅमिन बी, पोटॅशियम, लोह आणि अँटीऑक्सिडंट इत्यादी पौष्टिक घटक आहेत. त्यामुळे हे पौष्टिक तर आहेच, परंतु आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. यामुळे भूक आपली भागते व कमी भूक लागते आणि दिवसभर आपल्याला एनर्जी राहते. त्यानंतर आपण आता आले, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट तयार करून घेतलेली होती, ती घालून घ्यायची आहे. तीही एक तीन चार मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे. कलर बदललेला आहे, वास पण खूप मस्त येतोय. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, भरपूर पौष्टिक आणि हेल्दी आहे. हिवाळ्यात तर ही आरोग्यासाठी अतिशय औषधासारखी गुणकारी आहे. नक्की करून बघा आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
अजूनही तुम्ही चॅनलवर लाईक नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आता इथे पाणी घालायचं आहे. गरम पाणी करून घेतलेलं आहे मी. तुम्हाला जेवढी सूपची क्वांटिटी हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. खूप टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे. जिरे पावडर घातलेली आहे मी अर्धा चमचा. पुन्हा एकदा त्यानंतर हिंग पण घालायचं आहे पाव चमचा. हिंग ही अतिशय चवीला खूप मस्त लागतो. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. महत्त्वाची टीप आहे की सूपमध्ये तेलाचा वापर कमी करा. आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटोमुळे आणि कांद्यामुळे त्याची अतिशय अजून चव वाढते, त्यामुळे हे सूप तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आता एक दहा ते पंधरा वीस मिनिटं चांगलं खळखळून उकळू द्यायचं आहे. आता मूग मूग घातलेले आहेत. साधारण मी अर्धी वाटी मूग घेतलेले आहेत. मुगाचे प्रमाण सुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. वाटीवर घातले तरीही खूपच हेल्दी आणि आरोग्यासाठी मोड आलेले मूग चांगलेच आहेत. आता मूग घालून हे एक पंधरा ते वीस मिनिटं चांगलं उकळू द्यायचं आहे, शिजून घ्यायचं आहे. आणि अतिशय हेल्दी खूप जबरदस्त चवीचं हे सूप आहे. एकदा या हिवाळ्यामध्ये तुम्ही ही माझ्या पद्धतीने सूप रेसिपी नक्की करून बघा. तुम्ही पुन्हा पुन्हा अशाच पद्धतीने कराल अशी माझी खात्री आहे, कारण यामध्ये आपण कुठलेही कॉर्नफ्लॉवर किंवा बाहेरचं पदार्थ वापरलेले नाही. त्यामुळे हे बघा आता उकळी आलेली आहे. झाकण ठेवलेलं होतं, छान उकळलेलं आहे. मस्त गरमागरम सूप इतकं सुंदर आणि टेस्टी लागतं. तयार झाले आपलं हे मुगाचं सूप. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन पौष्टिक आणि हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.